shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मागील भांडणाच्या कारणावरून झालेल्या वादाची तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याचा मनात राग धरून चौघांनी युवकाला शिवीगाळ, दमदाटी करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना नगर मनमाड रस्त्यावरील बोलेगाव परिसरातील गांधीनगर येथील जय भवानी चौक येथे मंगळवारी रात्री 11:30 वाजता घडली आहे. आशिष विठ्ठल शिरसाट असे मारहाण झालेल्या युवकाचे नाव आहे व त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून जमीर पठाण, आसिफ शेख, अज्जू सय्यद व अभिषेक लांडगे यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल झाला आहे. पत्नीला आणण्यासाठी माहेरी गेलेला पतीला मारहाण करण्यात आली आहे. जितेंद्र मच्छिंद्र शिंदे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे व त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांचा मेहुणा नवनाथ राजू पवार व पत्नी सुनीता जितेंद्र शिंदे यांच्या विरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची घटना ही मंगळवारी सायंकाळी 6 वाजता निंबळक गावात घडली आहे. शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्तांचे महानगरपालिकेमार्फत सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे व याद्वारे महानगरपालिका क्षेत्रातील सर्व जागा व मालमत्तांची, इमारतींची, घरांची मोजमापे घेऊन मूल्यांकन करण्यात येणार आहे. मार्च अखेरपर्यंत हे काम पूर्ण करण्याचे आदेश दिले गेले आहेत. या दरम्यान सर्वेक्षण करताना अडचणी येत आहेत व नागरिकांनी सर्वेक्षण करणाऱ्या खाजगी संस्थेच्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे, त्यांच्याकडे ओळखपत्र असून ते तपासून त्यांना सर्वेक्षणासाठी सहकार्य करावे असे आवाहन आयुक्त तथा यशवंत डांगे यांनी केले आहे. सावेडीच्या दसरेनगर परिसरातील शिववसुधा रेसिडेन्शियलमधील एका नोकरदाराचा फ्लॅट फोडून चोरट्यांनी सुमारे 3.25 तोळ्याचे सोन्याचे दागिने, 2,000ची रोकड असा 53,000चा ऐवज चोरून नेला आहे. बुधवारी दुपारी 3 ते सायंकाळी 5:15च्या सुमारास ही घटना घडली आहे. या प्रकरणी गणेश सुधाकर मंचरकर यांनी रात्री उशिरा तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उद्योजक महेश सुरेश गावडे यांचे अपहरण करणाऱ्या निखिल राजकुमार लूण यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 मधील कलम 39 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. येथील उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयातील अल्ताफ अब्दुल कादर यांनी फिर्याद दिली आहे. सावकारी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे अशी तक्रार महेश यांनी उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयाकडे केली होती. तक्रार अर्जाच्या चौकशीनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.